नमस्कार मंडळी, कशा आहे सगळेजण? मला माहिती आहे सर्वांची दिवाळीची धूमधडाक्यात तयारी चालू असेल, म्हणजे अगदी घरातल्या साफसफाईपासून शॉपिंगपर्यंत आणि फराळाचीही सुंदर तयारी चालू असेल आणि लहान मुलांची तर लगबग वेगळीच चालू आहे. मंडळी, माझीही घरामध्ये साफसफाईची तयारी चालू आहे आणि साफसफाई करताना तर पाहते तर काय, मला माझ्या लहानपणीचा अल्बम भेटला, काही व्हिडिओज भेटले आणि माझ्या लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. म्हणजे मंडळी, तुम्हाला सांगू का, ही व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी ही जी आवड आहे हे आत्ता आपलं ट्रेंडिंग चालू आहे, बट ही आवड माझी आत्ताची नाही आहे, माझ्या आईवडिलांचीच लहानपणापासूनची आवड आहे. त्यांनी माझ्या खूप लहानपणीच्या आठवणी जपून ठेवलेल्या आहेत आणि तीच आवड माझी आतापर्यंत आलेली आहे. आणि अशीच परंपरा म्हटलं की आपल्याला आपला आठवतो आपला पहिला दिवा म्हणजे आपण तो दिवा युगपरिवर्तकाला, म्हणजे ज्यांनी आपल्या भूमीवरील अंधकार नष्ट केला त्याच्यासाठी, म्हणजे शूरवीर छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या पराक्रमाचे प्रतीक आहे. लहानपणी मंडळी आम्ही किल्ला बांधताना सर्व मुलं एकत्र यायचो. दगड, माती, झाड, पाणी वापरून आपल्याच हातांनी आम्ही आमचं छोटंसं विश्व तयार करायचो. त्यातून मुलांमध्ये देशभक्ती, मेहनत, सर्जनशीलता आणि एकत्र काम करण्याची शिकवण मिळते. हे अशी शिकवण आम्हाला आमच्या लहानपणी आमच्या आईवडिलांनी दिली आणि तीच परंपरा इतिहासाशी जोडते आणि निसर्गाशी मैत्री करायला आपल्याला शिकवते. हीच परंपरा आम्हाला मंडळी आनंद होतोय की आमची परंपरा अजूनही ही चालू आहे आणि ती परंपरा आम्हाला आमच्या मुलांमध्ये दिसते. आमच्याही मुलांनी आमची परंपरा कायम ठेवत मस्त लाठी काठीचा खेळ शिकलेले आहेत आणि किल्लाही बांधायला छानपैकी त्यांची तयारी चालू झाली आणि इथे तुम्ही पाहाल खूप सुंदर किल्ला त्यांनी इथे बांधलेला आहे. आणि अजून एक पौराणिक कथेनुसार पहिला दिवस म्हटलं तर आपल्याला कथेनुसार गाय आणि तिच्या वासराची आपण इथे पूजा करतो. गाय म्हटलं की आपली गोमाता, आपले आईचं प्रतीक तिला मानलं जातं. त्या दिवशी आपण व्रत ठेवतो आणि त्या व्रताला नंदिनी व्रत असंही म्हटले जातं. मंडळी, दिवस दुसरा म्हणजे धनत्रयोदश असं म्हटलं जातं. आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे. म्हणजे एक आख्यायिका आहे, समुद्रमंथनाच्या वेळेस भगवान धन्वंतरी आपल्या हातात भरलेला अमृताचा कलश घेऊन प्रकट झाला आणि त्यांना आरोग्य व उपचाराचे देव मानले जाते. तसेच यमराजासाठी या दिवशी अकाली मृत्यू टाळण्यासाठी दीपप्रदान केले जाते आणि सोबतच देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचीही पूजा केली जाते. मंडळी, दिवाळी म्हणजे फक्त फटाके व मिठाईचा सण नाही, तर प्रकाश, श्रद्धा, संस्कार आणि निसर्गाशी जिव्हाळ्याचं नातं जपणारा हा सण आहे. ही दिवाळी आपण आनंद, प्रेम आणि पर्यावरणपूरक दिवाळी इथे आपण साजरी करूयात. आणि मंडळी, माझे अजून आपल्या दिवाळीतले व्लॉग बघण्यासाठी आणि आपल्या दिवाळीच्या अनेक पौराणिक कथा ऐकण्यासाठी, कारण अजून दिवाळी आपली संपली नाही आहे, आत्ताशी सुरुवात झालेली आहे, तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि स्टे ट्यून मंडळी. शुभ दीपावली.